ठरलं तर मग या मालिकेच्या सतरा जानेवारीच्या भागामध्ये कल्पना सांगत असते, विमल ते सगळे कपडे काढलेत ना ते अन्नपूर्णा ट्रस्टकडे देऊन टाक. यावरती विमल म्हणते, ताई तुम्ही काळजी करू नका. आणि दोघीजणी स्वयंपाक खोलीत जातात. कल्पना म्हणते, काय गं सायली, काय करत आहेस? सायली म्हणते, आंबाड्याची भाजी झालेली आहे, आळूवडी पण झाले, भरलं वांगं केलेलं आहे. यावरती कल्पना म्हणते, बघितलंस विमल, आपण उगाचच स्वयंपाकाचं टेन्शन घेत होतो. साक्षात अन्नपूर्णा आपल्या किचनमध्ये असल्यावरती आपल्याला कसलं टेन्शन? अन्नपूर्णा नाव ऐकल्यावरती अस्मिता म्हणते, हे बघ, आपल्या घरची अन्नपूर्णा एकच आहे, अन्नपूर्णा आजी. उगाचच कौतुक करायचं म्हणून काहीही नाव देत बसू नकोस. कल्पना म्हणते, अगं स्वयंपाकामध्ये निपुण असलेल्या बाईला सुद्धा अन्नपूर्णा म्हणतात. तू नको मध्ये मध्ये बोलत बसूस. तुझ्या घरात जाऊन तू काहीतरी जेवण करतेस का? यावरती आता इकडे अस्मिता म्हणते, माझ्याकडे स्वयंपाकीण बाई आहे. कल्पना म्हणते, अगं हो, पण तू किचनमध्ये काम करायला तुझ्या घरात तू थांबली तर पाहिजेस ना. खरंच सायली खूप अन्नपूर्णा आहे. पण सायली, मला कळत नाहीये, आज तू सगळं जेवण अन्नपूर्णा आजींच्या आवडीचं का बरं केलंयस? सायली सांगते, आज न मला आजींची खूप आठवण आली, पूर्णाजींची आठवण आली, त्यामुळे त्यांच्या आवडीचं मी जेवण बनवलंय. असं म्हणत आता इकडे सायली आपल्याला पूर्णाजीची आठवण आली सांगत असताना तिकडे अश्विन येतो आणि म्हणतो, आज खास सायली वहिनीने जेवण बनवलंय म्हणून मी घरी जेवायला आलोय. यावरती अस्मिता म्हणते, घरी काहीतरी काम असेल, विसरला असेल, फाईल वगैरे ती न्यायला आलास ते सांग, कशाला सांगतोयस खोटं काहीतरी, असलं साधंसं जेवण जेवायला खास कुणी घरी येतं का? यावरती अश्विन म्हणतो, हो, सायली वहिनीच्या हाताला चवच इतकी आहे ना की असं जेवण जेवायला घरी यायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे अश्विन टाळ्या वाजवायला लागतो. या सगळ्या गप्पा टप्पा चालू असताना अर्जुन आणि चैतन्य हे आता कोर्टाची लवकरात लवकरची तारीख घेण्यासाठी निघत असतात. निघताना कल्पना म्हणते, अर्जुन ब्रेकफास्ट करून जा. अर्जुन म्हणतो, नको. तितक्यात सायली म्हणते, अहो थांबा. आता अहो अशी आक ऐकल्यावरती अर्जुन म्हणतो, किती दिवसांनी तुमच्या तोंडून ही आक ऐकली, वन्स मोर. असं म्हणत तो सायलीला पुन्हा एकदा बोलायला सांगतो. मग सायली चिडते. चार लोकांच्या मध्ये यांचं काय चाललेलं असतं कळतच नाही. सायली म्हणते, डबा घ्या आणि हे बघा चैतन्य भाऊ, तुमचा सुद्धा डबा ह्याच्यामध्ये दिलेला आहे, दोघांनी तो खाऊन घ्या. आणि अर्जुनला ती अहो बोलण्याचं टाळते. चैतन्य म्हणतो, अहो चला आता आपल्याला उशीर होत असेल. आता अश्विन हसायला लागतो. मग आता चैतन्य अर्जुनचा हात धरतो आणि त्याला घेऊन जातो. इकडे छानपैकी जेवण होतं. तोपर्यंत डायनिंग टेबलवरती बसलेली प्रिया आता मिजाज दाखवत म्हणते, काका काका जरा मला हे ॲपल कापून द्या. यावरती नागराज म्हणतो, जास्त उडू नकोस हा, इथली चार दिवसाची पाहुणी आहेस, पाहुण्यासारखी राहा, माझ्या डोक्यावर बसू नको. यावरती प्रिया आता पेपर काढते आणि पेपरमधली बातमी वाचायला लागते. भावाने भावाचा प्रॉपर्टीसाठी खून केला आणि खरं तर प्रॉपर्टी भावाला मिळालीच नाही असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, दे इकडे. असं म्हणत तो त्या चाकूने ते आता सफरचंद घेतो आणि ते तिला कापून देतो. हे सगळं चालू असताना तिथे सुमन येते.
सुमन म्हणते आज तर चांगलं प्रेम उतू चाललेलं दिसतंय, म्हणजे पुतणी आणि काकाचं खरंच खूप छान वाटलं. तितक्यात तिथे रविराज येतो, हातामध्ये एक एनवलप असतं. प्रिया म्हणते बाबा हे काय आहे? यावरती रविराज म्हणतो नोटीस आलेली आहे कोर्टाकडून. म्हणजे खरं तर कोर्टाची पुढची हिअरिंग पुढल्या महिन्यातली होती ना, पण अर्जुनने उद्याची हिअरिंग ताबडतोब घेतलेली आहे असं म्हणत तो आता ती नोटीस प्रियाला दाखवतो. नोटीस बघून प्रिया आणि नागराज यांचे धाबे दणाणतात. प्रिया म्हणते बाबा पण त्यांनी अशी नोटीस का बरं पाठवली आणि इतक्या लवकरची डेट का घेतली? नागराज म्हणतो हो की. यावरती रविराज म्हणतो त्याच्याकडे असा कोणता तरी पुरावा सापडला असेल की ज्याच्यामुळे त्याला ही केसची डेट उद्याची घ्यावीशी वाटली. त्याच्याकडे कोणता तरी भक्कम पुरावा आहे जो तो उद्या कोर्टासमोर सादर करणार आहे. आपल्याला सुद्धा कोर्टासमोर तयारीतच गेलं पाहिजे बरं, असं म्हणत रविराज आता त्या नोटीसबद्दल समजावून सांगतो. प्रिया विचार करते काय ह्या अर्जुनच्या डोक्यात आहे आणि या सगळ्यामध्ये साक्षी आणि महिपतीसोबत आपल्याला अडकवलं नाही म्हणजे मिळवलं, असा विचार करत प्रिया घाबरलेली असते. जी नोटीस रविराजांच्या इकडे म्हणजे प्रियासाठी येते तीच नोटीस साक्षीकडे येते. साक्षी म्हणते काय आहे हे अण्णा, मी तर आता निवांत होते की महिनाभर चांगली तयारी करायची आणि महिनाभरानंतर कोर्टासमोर जायचं, तर हे काय या अर्जुनने उद्याची तारीख पाठवले, काही कळायलाच मार्ग नाहीये. यावरती महिपती म्हणतो एक काम कर, त्या किल्लेदारला फोन कर आणि नक्की हे अर्जुनच्या बुडाखाली आग का लागले, त्याने का इतक्या लवकरची नोटीस घेतले हे तरी समजेल, बघ बघ त्या किल्लेदारला फोन लाव. असं म्हणत महिपती साक्षीला किल्लेदारला म्हणजेच रविराजांना फोन लावायला सांगतो. आता साक्षी फोन लावते आणि म्हणते सर अहो मला ते, यावरती रविराज म्हणतात तुला नोटीस आले ना? साक्षी सांगते म्हणजे याच्याबद्दल तुम्हाला माहिती होतं का? रविराज म्हणतात माझ्याकडे पण नोटीस आलेली आहे. यावरती साक्षी म्हणते काही टेन्शनचं काम नाही आहे ना? रविराज म्हणतात टेन्शन ज्यांनी घ्यायचं जे खोटं बोलतायत, खरं बोलणाऱ्यांना टेन्शन कसलं, आपल्याकडे पुरावा आहे ना की त्या दीड तासामध्ये तू आश्रमात नसून कुठे होतीस ते, मग हा पुरावा असताना आपल्याला कसलीही भीती करायची कारण नाही आहे, तू चिंता करू नकोस, कोर्टामध्ये काही नाही होणार असं म्हणत रविराज साक्षीला समजवतात आणि त्यांना अजूनही असं वाटत असतं की साक्षी खरं बोलते आहे. फोन ठेवल्यावरती साक्षी सांगते आपण बनवलेलं हे खोटं आहे ना, हे रविराजांना अचूक पचलेलं आहे. महिपती म्हणतो त्याला पचलं ना म्हणजे कोर्टामध्ये उद्या आपण निवांतपणे हा सगळा तमाशा बघायला मोकळे, आपल्या अंगावरती काही येणार नाही, तू घाबरू नकोस. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि सायली हे दोघं जण पुन्हा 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 त्या जनता चाळीमध्ये घडलेले घटना, त्या लोकांनी दिलेले व्हिडिओ, महिपतीच्या विरोधातल्या सगळ्या साक्षी तपासून पाहत असतात. अर्जुन खूप वेळ हे सगळं करत असतो. सायली सांगते सर अहो हे बघा, या सगळ्या कामामध्ये तुम्ही एक महत्त्वाची गोष्ट विसरताय. अर्जुन म्हणतो कोणती? यावरती सायली सांगते, सर विश्रांती, तुम्ही विश्रांती घ्यायला पाहिजे, कारण माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. म्हणजे तुम्ही सगळे केस नीट स्टडी करून त्याचा अभ्यास करून केस तर जिंकाल, पण ही केस जिंकण्यासाठी आजचा दिवस तुम्हाला विश्रांती घ्यायला हवी की नको? उद्याचा दिवस तुम्हाला केस लढायची आहे तर आज विश्रांती घ्यायला पाहिजे. चला, मी तुमचं काही ऐकणार नाही, आता छानपैकी झोपा आणि उद्या तुम्हाला केसची हिअरिंग आहे ना, असं म्हणत सायली अर्जुनचा हात धरते. अर्जुन म्हणत असतो थोडा वेळ थांबा, मला बाकीची तयारी करू दे. सायली काही ऐकत नाही, अर्जुनचा हात धरते आणि त्याला बेडपाशी घेऊन जाते आणि लवकरात लवकर झोपा म्हणजे सकाळी तुम्हाला फुल आराम मिळेल. आता अर्जुन सायलीकडे पाहतच बसतो. नंतर दुसऱ्या दिवशी कोर्टाची आता हिअरिंग असते. सगळेजण वेळेमध्ये पोचतात. अर्जुन, चैतन्य, त्याच वेळेला रविराज, सगळे सगळे नागराज, महिपती सगळे पोहोचतात आणि मधुभाऊंना आणलं जातं. मधुभाऊंना विटनेस बॉक्समध्ये ठेवलं जातं. त्यावेळेला साक्षी सांगते, अण्णा व्हिडिओ बघून बघून माझा तो व्हिडिओ अगदी पाठ झालाय. अर्जुन सुभेदारला म्हणा विचार, कोर्टामध्ये कुठलेही प्रश्न विचार, कुठल्याही प्रश्नांची उत्तरं द्यायला मी समर्थ आहे. अण्णा म्हणतात आता त्याला चांगलाच चुना लावायचा आहे. हे सगळं चालू असताना जज साहेब येतात आणि आता सगळेजण उभे राहतात. जज साहेब म्हणतात की खरं तर अर्जुन सुभेदार यांनी अर्जंट बेसिसवरती आजची तारीख मागवून घेतलेली आहे, नाहीतर या केसची तारीख होती पुढल्या महिन्यातली. आणि अर्जुन सुभेदार तुम्ही तातडीने अशी तारीख मागून घेतलीत याचं सुद्धा कारण मला कळलं पाहिजे. अर्जुन उभा राहतो आणि म्हणतो, या आश्रमातील केस संदर्भात माझ्याकडे खूप महत्त्वाचा पुरावा लागलाय, खूप महत्त्वाची माहिती लागली आणि ती माहिती कोर्टासमोर सादर करावी यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. यासाठी मला वाटतंय की कोर्टामध्ये जे सत्य आहे ते उघडकीला आलंच पाहिजे. माझ्याकडे असलेली माहिती एक महिन्यानंतर सांगण्यापेक्षा लवकरात लवकर सांगावी म्हणून मी आजची कोर्टाची तारीख घेतलेली आहे. कदाचित या माहितीमुळे केसची एक वेगळीच दिशा दिसेल आपल्याला आणि केसमध्ये एक वेगळंच वळण येईल, असं म्हणत अर्जुन कॉन्फिडंटली आपल्याकडे असलेला पुरावा कोर्टासमोर सादर करून आता मात्र केसला क्लोजर देणार असतो. त्यावर ते रविराज उभे राहतात आणि म्हणतात, मला ना म्हणजे अर्जुन सुभेदार यांनी काही बोलायच्या आधी खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. म्हणजे ज्या मोडवरती मागच्या वेळेला केस बंद झाली त्याच मोडवरून ही केस चालू करावी असं मला वाटतंय. म्हणून मला अर्जुन सुभेदार यांनी काही पुरावे दाखवायच्या आधी मला कोर्टासमोर मागच्या वेळच्या हिअरिंगची अर्धवट राहिलेली गोष्टीबद्दल बोलायचं आहे, असं म्हणत रविराज उभे राहतात. आता इकडे सायली विचार करते, नक्की रविराज किल्लेदार यांना काय सांगायचं असेल. कुसुम आणि सायली एकमेकींकडे पाहायलाच लागतात. मग आता रविराज किल्लेदार उठतात आणि म्हणतात, मागच्या हिअरिंगला माझ्या वकिलांनी माझ्या अशिलावरती असे आरोप ठेवले होते की त्या हॉटेलमधून दीड तास गायब होत्या आणि नुसत्या दीड तास गायब नव्हत्या तर त्या त्या दीड तासामध्ये आश्रमात गेल्या आणि आता विलासचा खून केला होता.
त्या दीड तासामध्ये माझ्या आशील या कोर्टात म्हणजे सिद्ध करणार आहेत की त्या त्यावेळेला आश्रमात नव्हत्या. आणि अर्जुन सुभेदार यांच्याकडे कोणते पुरावे असतील तर त्यांनी सुद्धा सिद्ध करावं की त्या दीड तासामध्ये त्या आश्रमात गेल्या होत्या. पण माझ्याकडे पुरावा आहे की त्या दीड तासामध्ये एका वेगळ्याच ठिकाणी गेल्या होत्या आणि त्या दीड तास तिकडे होत्या. त्यांचा आता या सगळ्यामध्ये कोणताही हात नाही आहे खुनामध्ये आणि हा सिद्ध करणारा पुरावा माझ्याकडे आहे आणि तोच पुरावा मी कोर्टासमोर सादर करू इच्छितो, बाकी कोणती केसची सुनवाई व्हायच्या आधी. असं म्हणत रविराज आता मात्र कोर्टामध्ये खूप मोठा पुरावा सादर करण्याचं ठरवतात आणि आता प्रिया गडबडते. काय हा पुरावा असेल हे आता कोणालाच काही कळत नाही. रविराज आता शिवानीला समोर आणणार असतात. अर्जुनला प्रश्न पडतो, कसला पुरावा, काय पुरावा, असा विचार करत अर्जुन आता विचार करत असताना शिवानीची साक्ष काढून होते सुद्धा. शिवानीच्या साक्षीमध्ये फारसा काही दम दिसत नाही, पण आता अर्जुन सांगतो की माझ्याकडे खूप महत्त्वाचा पुरावा आहे, तो पुरावा मला सादर करण्याआधी महिपती शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवायची परवानगी मिळावी. महिपती शिकरेला विटनेस बॉक्समध्ये बोलवला तर अचानक केसमध्ये काय वळण आलं, म्हणजे साक्षी प्रिया या दोघींना सोडून अर्जुनने महिपती शिकरे यांना का बरं बोलवले असा विचार करत असताना इकडे आता अर्जुन म्हणतो, तुम्ही ना तुम्ही जनता चाळीमध्ये जाऊन तिथल्या लोकांना घाबरवलं, रूम खाली करण्यासाठी सांगितले आणि हा सेम पॅटर्न तुम्ही वात्सल्य आश्रममध्ये वापरला होता. वात्सल्य आश्रममध्ये हा पॅटर्न वापरला आणि त्या लोकांनी तुमचं ऐकलं नाही, मग मात्र तुम्ही चिडून हे सगळं केलेलं आहे आणि याच पॅटर्नप्रमाणे वात्सल्य आश्रमच्या केसमध्ये मधुभाऊंना विलासच्या खुनात अडकवलेला आहे. यावरती महिपती म्हणतो, मी असं काही केलेलं नाहीये. अर्जुन म्हणतो, ओरडून तुमचं सत्य सिद्ध होणार नाहीये, माझ्याकडे पुरावा आहे, माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे, या पेनड्राईव्हमध्ये तुम्ही केलेल्या काळ्या कृत्यांचे व्हिडिओ आहेत. असं म्हणत आता मात्र अर्जुनने खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो आणि आता कोर्टासमोर महिपतीचे सगळी लक्तरं उतरलेली असतात. आता मात्र सायलीला आशा वाटते की आज तरी मधुभाऊंना न्याय मिळणार.